क्रांतिकारी जय भीम. सध्याचं घाणेरडं राजकारण पाहता प्रकाश आंबेडकरांनी म्हणाले होते की सहा डिसेंबर नंतरला जातीय दंगली घडून येतील. आता हे चित्र दिसू लागलेलं आहे. हिट अँड रनचा कायदा काढला म्हणून ड्रायव्हर बांधवांनी आंदोलन छेडलेलं आहे. काही ठिकाणी तर आंदोलकांवरती लाठीचार्ज झाला, तर काही ठिकाणी पोलिसांना सुद्धा मारहाण करण्यात आलेली आहे. गेले दोन दिवसापासून पेट्रोल पंपवरती तुफान गर्दी आहे. काही दिवसांनी दृश्य याहीपेक्षा भयंकर होणार आहे. आज पेट्रोल पंपवरती गर्दी आहे, उद्या राशन दुकानावरती गर्दी होतील, किराणा दुकानावरती गर्दी होतील, अत्यावश्यक सेवा ठप्प होतील. अन्नधान्यासाठी लोक एकमेकांचं रक्त पियायला कमी करणार नाही. काही ठिकाणी आतंकवादी संघटना सुद्धा ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. तसे पोलिसांनी त्यांना अटक देखील केलेली आहे. त्यामुळे मुंबईमध्ये येत्या अठरा जानेवारी पर्यंत एकशे चौवेचाळीस कलम लागू केलेला आहे. एका साईडला कोरोना पुन्हा आला म्हणून लॉकडाऊन सुद्धा लावण्याच्या हे तयारीमध्ये आहेत. विचार करा, या सर्व घाणेरड्या राजकारणामध्ये मरतो तो सामान्य माणूस, अन्नधान्यासाठी मरणार तो सामान्य माणूस, भाजीपाल्यासाठी मरणार तो सामान्य माणूस, रस्त्यावरती मरणार तो सामान्य माणूस. कालची माझ्या नजरेसमोरची घटना आहे की एका कुटुंबियांचा गॅस सिलेंडर संपला होता. कालपासून त्याच्या घरामध्ये अन्न शिजलेलं नाहीये, गॅसच्या गाड्या बाहेर आलेल्या नाहीयेत. त्यामुळे सामान्य जनतेला मला आव्हान आहे, काहीही गोष्ट करण्याआधी एकदा दहा वेळा विचार करा, त्यानंतरला पाऊल उचला आणि तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की मांडा.